नमस्कार. आता आपण वर्षा ऋतूतल्या बऱ्याचशा सगळ्या गोष्टी बघितल्या आणि पण आत्ता ह्या चातुर्मास आणि वर्षा ऋतू ह्यामध्ये येणारे सगळ्यात जास्त सगळ्यात महत्त्वाचा कुठला मुद्दा असेल तर उपवास हे असतात. की खूप पेशंट येतात की सर हे उपवास केलं ते आणि उपवास करून परत आजारी पडतात. हेच त्याच्यात आम्हाला वैद्य म्हणून किंवा डॉक्टर म्हणून उपवास करून तुम्ही आजारी पडताय किंवा पोटाचे आजार निर्माण करून घेताय ह्याच्यासारखं चुकीचं काहीच नाही आहे. कारण काय झालंय की उपवासाबद्दलचे बरेच समज गैरसमज खूप आहेत हे असतं. एकतर दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये उपवास हे असतात की एक अंग आपलं शरीर जे आहे, मन जे आहे आणि आत्मा जो आहे तर तो हलका करणं म्हणजे एकदम लघुत्व आणणं त्यामध्ये हे असणं. आणि दुसरा उपवास म्हणजे कसा आहे की उप म्हणजे काय, देव हे, आणि वास म्हणजे देवाजवळ आपला वास किंवा मन आत्म्यापासून आपण देवाजवळ शरीरानं मनानं आणि ह्याच्यानं आपण देवाजवळ वास करणं हे असतात. म्हणजे अध्यात्मातली जी ध्यानधारणा आणि समाधीपर्यंतची जी अवस्था आहे तर ह्या उपवासानं चांगल्या पद्धतीनं घडतं हे असतात. त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे की आपण आजारी नाही पडायला पाहिजे आणि शरीर आपलं हलकं व्हावं म्हणून हे उपवास आपल्याला सांगितलेले आहेत हे असतात. कारण काय होतं की देवाच्या तुम्ही ज्यावेळेला म्हणजे कुठल्याही पद्धतीचं नामस्मरण करा, ध्यान करा, धारणा करा, वारी करा किंवा कुठल्याही पद्धतीचं देवाचं स्मरण करा, हे करा, हे करण्यासाठी आपलं शरीर, मन आणि आत्मा हा निरोगी पाहिजे, हे पाहिजे, म्हणून आपल्याला उपवास करणं गरजेचं आहे हे असतं. आणि हे ॲलोपॅथिक शास्त्रानुषंगाने सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की कसा एखाद्या गोष्टीला एखाद्या मशीनला आता कसं असतं की आपण रविवारी सुट्टी घेतोय, काही जण मंगळवारी सुट्टी घेतात, एखादं मशीन आहे तर त्याला सुद्धा आपण ते थोडं बंद करण्यासाठी त्याला विश्रांती देतो. तसं आपल्या पचन संस्थेला सुद्धा विश्रांती दिली गेली पाहिजे, म्हणून सुद्धा तुम्ही उपवास करू शकता, हे करू शकता. तर हा उपवासाचं सगळ्यात महत्त्वाचं महत्त्व आहे, लक्षात ठेवा. आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा ह्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर ह्या चार महिन्यामध्ये आपल्याला खूप पद्धतीचे उपवास आपण करत असतो. तर त्यामध्ये माझं इतकंच म्हणणं आहे की तुम्ही त्या ठिकाणी हलके पदार्थ खावा हे असतात. एक म्हणजे उपवासाला गाईचं दूध हे, दुसरं म्हणजे साळीच्या लाह्या हे असतात, तिसरं म्हणजे विशेषतः फळं खावा, म्हणजे केळ असेल, सफरचंद असेल, हे असेल तर हे जास्त करून फळं खावा. फळ आणि दुधामध्ये अंतर पाहिजे हे, तर 3 ते 4 तासाचं त्याच्यामध्ये फळाच्यामध्ये आणि दुधाच्यामध्ये अंतर ठेवा, हे करा. लगेच लगेच काही खाऊ नका, हे करा.
हे चौथं ह्याच्यामध्ये वरीचा उपयोग त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने करता येतो. वरीचा भात ह्याच्यामध्ये हलकासा खाणं अपेक्षित आहे हे आहे. तर इतकं हलकं झालं पाहिजे की हे होतं. तर एक वेळेला जेवण करून एक वेळेला उपवास करणं ही एक योग्य पद्धत आहे. आणि काही उपवास काही जण हे पूर्ण पूर्ण उपवास करतात, तर त्यांनी थोडंसं गरम पाणी, हलकंसं गरम पाणी घेणं आणि नुसतं दूध घेणं नाही, अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही उपवास त्याच्यामध्ये करू शकता. म्हणजे काही खाणं पिणं नसतं, काही जण नुसतं गरम पाणी पिऊन सुद्धा उपवास करू शकतात, हे असतात पूर्ण दिवस उपवास हे करतात, तर अशा पद्धतीने सुद्धा करू शकतात. आणि एक भुक्त उपवास हे अशा पद्धतीनं सुद्धा हे. आणि जे आपण हे खातो म्हणजे त्यावेळेस जे खातो तर ते सुद्धा हलकं असलं पाहिजे हे असतात. म्हणजे फुलके, एखादी फळभाजी, ताजं ताक हे आणि एखादं म्हणजे गोड पदार्थ हलकासा असावा त्या आहारामध्ये. आणि एक वेळेला हलकं आपण फक्त दूध वगैरे प्यावं किंवा वरीचा भात खावा. तर हे सोडून खरं म्हणजे काहीच खाऊ नये. म्हणजे आजकाल जे शाबूची खिचडी खाल्ली जाते, शाबूचे वडे खाल्ले जातात, चिप्स भरपूर खाल्ले जातात, कारण त्याच्यात तेल मीठ हे परत खूप घातलेलं जातं आणि त्यामुळे बरेच पेशंट परत तक्रार घेऊन येतात की डॉक्टर पित्त झालंय, पोट गच्च झालंय आणि पोट साफ होत नाही आहे आणि पोट खूप दुखतं आहे, हे होतं. मग आपण आषाढीची एकादशी करतो, हे होतं, आणि परत 2 दिवसांनी किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बरेच तक्रारी घेऊन डॉक्टरांच्याकडे आमच्याकडे येतात. तर हे खूप वाईट वाटतं. ॲक्च्युली उपवास केल्यानंतर तुम्हाला हलकेपणा येऊन तुम्ही निरोगी राहायला पाहिजे आणि तुम्ही खाऊन जर रोगी होत असाल तर त्या उपवासाला काही महत्त्व नाही आहे, ते देवाला सुद्धा आवडणार नाही आहे. त्यामुळं खातानाच काही गोष्टींचं भान ठेवून खावा. तर ज्या गोष्टीमुळे पित्त होतंय, ज्या गोष्टीमुळे पोट साफ होत नाही, ज्या गोष्टीमुळे पोटाला गॅसेस होतात, तर हे पदार्थ उपवासाचे असू शकतील का? तर मी तर म्हणतोय की नाही, हे असतात. तर नक्कीच तुम्ही ह्याच्यावर विचार करा आणि हलकं खाण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यामुळे दूध, साळीच्या लाह्या ह्यावर थोडंसं भर जास्त द्या. फळं थोडीशी हलकीशी जी जेवढं पाहिजे तेवढंच खावा, भरपूर खाऊ नका. आणि हलकं ठेवून खाल्लं की मग त्या उपवासाला महत्त्व आहे. तुमचं शरीर, मन, आत्मा हा हलका होतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ध्यानधारणा करता येईल, नामस्मरण करता येईल, चालता येईल, म्हणजे ह्या वेगवेगळ्या साधना करता येतील, देवाजवळ तुम्हाला पोचता येईल. तर म्हणून आपल्याला हा उपवास खूप महत्त्वाचा आहे. तर हे नक्की तुम्ही करून बघा आणि आम्हाला त्याचे फीडबॅक द्या. त्यासंबंधी सुद्धा अजून काही तुम्हाला प्रश्न असतील उपवासासंबंधी, डॉक्टर हेच का खावं तेच का खावं, तरी तुम्ही आमच्या चॅनलवर ते नक्की प्रश्न टाका, मी तुम्हाला त्याची नक्की उत्तरं आम्ही त्याची देऊ. तर नमस्कार.